तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की आपली माणसं ही शेवटी आपली माणसं असतात. मुंबईत राहून सिंधुदुर्गचा खासदार म्हणून काहीतरी आपण केलं अशी भासवणारी जी माणसं असतात त्यांना जाणीव नसते की आपण कोणामुळे निवडून आलो. आणि त्याच्यामुळे अशी जी माणसं असतात की ह्या सावंतवाडी तालुक्याचा एक स्थायी भाव राहिलेला आहे. इथं बापूसाहेब महाराजांची परंपरा आहे, इथे शिवरामराजे भोसलेंची परंपरा आहे. आम्ही प्रेम देतो आणि प्रेम देताना मनापासून ते प्रेम देतो. आणि त्याच्यामुळे जेवढंच प्रेम तुम्ही मला गेल्या तीन वेळेला आमदार बनून या मतदारसंघामध्ये दिलेलं आहे त्याच्यापेक्षा अधिकचं प्रेम तुम्ही आदरणीय राणेसाहेबांना द्यावं अशी विनंती करण्यासाठी मी मुद्दाम इथं आलेलो आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की अजून तिकीट निश्चित झालेलं नाही आहे. शिवसेनेकडून किरण सामंत यांनी तिकीट मागितलेलं आहे. आदरणीय राणेसाहेबांचं नाव भाजपकडून सुचवण्यात आलेलं आहे. शेवटी राणेसाहेब एक असं व्यक्तिमत्व आहे की ते पक्षाशी एकनिष्ठ असतात. माझी उमेदवारी जाहीर होईल त्यावेळेलाच होईल, परंतु उमेदवार कोणी असला तरी महायुती जी आपली आहे, ज्याच्यामध्ये भाजप आहे, ज्याच्यामध्ये शिवसेना आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, ज्याच्यामध्ये आर पी आय आहे आदरणीय आठवले साहेबांची, अशा सर्व कार्यकर्त्यांनी दिवस रात्र एक केला पाहिजे. हा दिवस रात्र एक मोदी साहेबांसाठी केला पाहिजे की ज्यांनी आपल्या भारताला स्वाभिमान मिळवून दिला. ज्याप्रमाणे आपण बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेतो, अतिशय अभिमानाने घेतो की हिंदूंना स्वाभिमान कोणी मिळवून दिला तर तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी मिळवून दिला. एकच या निमित्ताने तुम्हाला सांगतो की कणखर नेता असायला लागतो. ज्यावेळेला वैष्णोदेवीची यात्रा अतिरेक्यांनी थांबवली, बाळासाहेबांनी त्या ठिकाणी जाहीर केली, उद्यापर्यंत जर यात्रा सुरू नाही झाली तर एकही हजला जाणारं विमान हे मुंबईमधून उडणार नाही. दुसऱ्या दिवशी वैष्णोदेवीची यात्रा सुरू झाली, ही वस्तुस्थिती आहे. तेवढाच कणखरपणा आणि तेवढाच दरारा हा आदरणीय आमच्या पंतप्रधानांचा आहे. आजपर्यंत भारताची कुरपती काढायच्या, आपल्याकडे अतिरेकी पाठवायचे, हे पाकिस्तानने चालू केलेलं. तीनशे सत्तर कलम रद्द करताना काँग्रेससारखा पक्ष सांगत होता की इथं रक्तपात होईल, काही रक्तपात झाला नाही, साधं कोणाचा एक खडासुद्धा फेकण्याची हिंमत नाही झाली. एवढा दरारा आदरणीय, अ, मोदी साहेबांचा त्या ठिकाणी आहे. बाळासाहेब म्हणायचे मला एकदा पंतप्रधान करा, मी तीनशे सत्तर कलम हटवून दाखवेन आणि मी श्रीराम मंदिर बांधून दाखवेन. आज प्रभू श्रीरामाचं मंदिर भारतामध्ये तेजाने उभं आहे. आज संपूर्ण जगामध्ये सर्वात लोकप्रिय पंतप्रधान कोण असतील तर ते आदरणीय मोदी साहेब आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा भारताचा स्वाभिमान आहे, हा भारत देशाचा स्वाभिमान आहे. आज ज्या पाकिस्तानवर पाकिस्तानने काश्मीरवर कब्जा केलेला आहे तिथली लोक लाखा लाखाचे मोर्चे काढतात आणि काय सांगतात, आम्हाला पंतप्रधान मोदींसारखा पंतप्रधान आहे पाहिजे आणि आम्हाला भारतामध्ये सामील व्हायचं आहे. आणि हे भारत देशाचं सामर्थ्य आहे. आणि म्हणून कधी काही असं होतं की आमच्या पंतप्रधानांना शेवटच्या रांगेत उभं केलं जायचं. आता आमचे पंतप्रधान असे चालत आले आणि बाजूला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असेल आणि त्यांचं जर लक्ष नसेल तर ते मोदी साहेबांच्याकडे जातात, त्यांना हटकतात आणि त्यांची गळाभेट घेतात. ही आज भारताची किंमत आहे. तुम्ही ज्याला परदेशात जातात त्याला कळतं भारताची किंमत काय आहे. मी मुंबईचा पालकमंत्री म्हणून एक जर्मनीबरोबर करार केला, साडेचार जवळजवळ चार लाख मुलांना नोकऱ्या मिळणार आहे आणि प्रत्येकाचा पगार साडेतीन लाख रुपये महिन्याला असणार आहे. आज त्याचं ट्रेनिंग सुरू झालेलं आहे. राणे साहेबांनी अशा तऱ्हेची या ठिकाणी ट्रेनिंग सेंटर सुरू केलेली आहे की तुमच्यापैकी प्रत्येक महिलेला रोजगार मिळाला पाहिजे. आज भारतामध्ये जेवढ्या इंडस्ट्रीज असतात त्यापैकी सत्तर टक्के इंडस्ट्रीज ह्या राणे साहेबांच्या आधिपत्याखाली येतात. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की सावंतवाडी मतदारसंघाला वारसा आहे आणि तो वारसा विचाराचा आहे. एकेकाळ असा होता की काही वैचारिक मतभेद झाले आणि जी काही चूक घडलेली असेल राणेसाहेब त्या चुकीचं परिमार्जन केलं जाईल मताधिक्याने, एवढी मी आपल्याला खात्री देतो. आणि आमचं गावं असतात, ही गावं वाडीवाडीवर असतात. तुमचा प्रतिनिधी म्हणून प्रत्येक वाडीवर मी येईन, प्रत्येक वाडीतल्या लोकांना भेटेन. मोठ्या प्रमाणात रोजगार आपण सिंधुरत्नमधून दिलेलाच आहे, पण अधिकचं काय करायचं असेल त्याचासुद्धा आपण अभ्यास करू. आणि पुढच्या काळामध्ये आपण जे प्रेम राणेसाहेबांना द्याल या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही सर्वच त्यांचे सहकारी त्याची भरपाई आमच्या कामातून करू, एवढी आपल्याला खात्री देतो. आणि उमेदवार कोणी असला तरी मोदी साहेब आपले उमेदवार आहेत हे आपण ठरवलं पाहिजे. आणि एकच तुम्हाला आठवण करून देतो, दोडामार्ग तालुक्याची निर्मिती राणेसाहेबांनी केली. आपल्या जिल्ह्यामधली आज जी धरणं चालू आहेत सगळी धरणं राणेसाहेबांच्या काळामध्ये झाली. आपल्याकडे जे रस्त्यांचं एक जाळं उभारलं गेलं पंतप्रधान सडक योजनेमधून, मुख्यमंत्री सडक योजनेमधून, त्यापैकी बहुतांश कामं ही राणेसाहेबांनी मुख्यमंत्री असताना केली. मुख्यमंत्री संपूर्ण महाराष्ट्राचा असतो, पण असा एक मुख्यमंत्री की ज्याने मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या जिल्ह्याला ते विसरले नाहीत. मला आठवतं त्यांचे एक जवळचे पत्रकार होते, ते मला सांगत होते की शंभर दिवसाचा कार्यक्रम लिहिलेला होता त्यांच्याकडे. आज जिल्ह्यासाठी काय करायचं, उद्या काय करायचं, परवा काय करायचं, हे सगळं काही लिहिलेलं असायचं. आणि त्याप्रमाणे त्या पद्धतीने त्यांनी जिल्ह्याचा विकास करायचा प्रयत्न केला. दुर्दैवाने फार कमी काळ त्यांना मुख्यमंत्री पदाचा मिळाला, परंतु जेवढा मिळाला तो त्यांनी आपल्या जिल्हावासियांना जेवढं काय देता येईल ते भरून भरून दिलेलं आहे. म्हणून त्यांना जे करायचं होतं त्यांनी केलं. आता आपला हे कर्तव्य आहे की त्यांनी केलेल्या कामाची आपण उतराई झालं पाहिजे. तर प्रचंड बहुमताने राणे साहेबांना निवडून द्यावं अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. तुम्ही तर मतदान करणारच आहात, परंतु आपण प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक मतदाराला बाहेर काढलं पाहिजे आणि आपलं मत हे महायुतीलाच मिळेल हे आपण बघितलं पाहिजे, एवढं या निमित्ताने सांगतो. आपल्या मनापासून आभार मानतो, कारण दुपारच्या वेळेला एवढी लोकं पटकन जमत नाही आणि त्याच्यामुळे राणेसाहेबांना जायचं असल्यामुळे सविस्तर ज्याला पुन्हा एकदा माझगावला येईन, आपल्याशी सविस्तर वेगवेगळ्या योजनांच्याबद्दल बोलेन. परंतु एकच गोष्ट सांगतो की जेवढी साठ वर्षामध्ये कामं झाली नाही, दहा वर्षात झालेली आहेत. दहा कोटी लोकांना घरं मिळालेली आहेत, वीस कोटी लोकांना टॉयलेट्स मिळालेले आहेत, जवळजवळ पाच कोटी लोकांना उज्ज्वलाची गॅस कनेक्शन मिळालेली आहे, ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देणारा एकमेव देश कुठला असेल तर तो भारत देश आहे. आणि म्हणून आज आपल्या देशाच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, आपण सर्वजण एकत्र राहा आणि प्रचंड बहुमताने आदरणीय पंतप्रधान महोदयांना आपलं मतदान करा, एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.